मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या आणि ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाच्या प्रतीक्षेत असलेल्या महिला लाभार्थ्यांकरता एक दिलासादायक आणि महत्वपूर्ण असा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सप्टेंबरची 9 तारीख झाली तरी सुद्धा अद्यापही लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता वितरित करण्यात आलेला नव्हता. याच्याचमुळे हप्ता कधी वितरित केला जाणार, याला आणखीन किती वाट पाहावी लागणार, हा एक प्रश्न महिला लाभार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला होता. मित्रांनो, अखेर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची प्रक्रिया अखेर सुरू करण्यात आलेली आहे आणि याच्यासाठी आवश्यक असलेली बाब ती म्हणजे निधीचं वितरण. मित्रांनो, 9 सप्टेंबर 2025 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून या योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचं वितरण करण्यासाठी आवश्यक असलेला निधी वितरण करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. 344 कोटी रुपयाचा निधी हा आज एका जीआरच्या माध्यमातून या विभागाच्या माध्यमातून वितरण करायला मंजुरी दिलेली आहे. अर्थार्थी आता लवकरच जनरल विभागाचा, याचप्रमाणे आदिवासी विकास विभागाचा निधी देखील या योजनेसाठी उपलब्ध करून दिला जाईल आणि एकंदरीत सर्व निधी उपलब्ध झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचं थकीत असलेलं मानधन हे लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केलं जाणार आहे. मित्रांनो, आपण यापूर्वी सुद्धा पाहिलं होतं की महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून लवकरच ऑगस्ट महिन्याचा हप्ता वितरित केला जाईल अशा प्रकारची अपडेट दिलेली होती, परंतु अद्याप कुठलीही तारीख त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली नव्हती, कारण निधीची उपलब्धता अद्यापही झालेली नव्हती. आता निधीची उपलब्धता व्हायला सुरू झाल्यामुळे लवकरच त्यांच्या माध्यमातून याच्या संदर्भातील अपडेट दिलं जाईल, एक तारीख दिली जाईल आणि त्या तारखेला या पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचं वितरण केलं जाणार. मात्र या हप्त्याचं वितरण केलं जात असताना आपण जर पाहिलं तर 26 लाखापेक्षा जास्त लाभार्थी हे पडताळणीच्या प्रक्रियेमध्ये घालण्यात आलेले आहेत, अर्थात त्यांची स्क्रुटनी सुरू आहे. याच्यामध्ये ज्या लाभार्थ्यांची पडताळणी पूर्ण होईल, जे लाभार्थी पडताळणीमध्ये पात्र होतील अशा लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचं वितरण करण्यात येईल. ज्या लाभार्थ्यांच्या स्क्रुटनीमध्ये अपात्र होतील त्यांचे हप्ते बंद केले जातील आणि ज्यांची अद्याप स्क्रुटनी झालेली नाही अशा लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता देखील वितरित केला जाणार नाही. पुढे स्क्रुटनी झाल्यानंतर पात्र झाले हप्ते येतील, अपात्र झाले हप्ते बंद होतील. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर याच्या अंतर्गत पडताळणी करण्याचं काम हे अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात विलंब होतोय, अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून विरोध दर्शवला जातोय किंवा तेवढा वेळ त्यांच्याकडे उपलब्ध नाही. मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांची स्क्रुटनी करायची आहे. 26 लाखापेक्षा जास्त मोठा हा आकडा आहे आणि अशा प्रकारची आता ही स्क्रुटनी होण्यासाठी विलंब होईल आणि जोपर्यंत याच्या अंतर्गत स्क्रुटनी होणार नाही तोपर्यंत लाभार्थ्यांचे हप्ते हे बंद राहणार आहे. जर स्क्रुटनीमध्ये पात्र झाले तर मिळतील, अपात्र झाले तर बंद होतील. अशा प्रकारे आता या जे काही स्क्रुटनीमध्ये बाहेर निघालेले आहेत किंवा जे स्क्रुटनीमध्ये 26 लाखापेक्षा जास्त लाभार्थी हे यादीमध्ये आलेले आहेत, यांना सोडून इतर लाभार्थ्यांचे हप्ते हे वितरित केले जातील. लवकरच याची तारीख जाहीर केली जाईल. तारीख समजल्याबरोबर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा त्याचा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.